काश्मीर मधील पहलगाम घटनेचा विश्वमांगल्य सभेद्वारा निषेध. नुकत्याच काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या हिंदू नरसंहार या हृदयद्रावक घटनेचा संपूर्ण भारतभरात निषेध व्यक्त केला जात आहे. स्थानिक विश्वमांगल्य सभेद्वारा या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील श्री गुरु मंदिर चौकामध्ये विश्वमांगल्य सभेने या घटनेचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाला एकत्रित येण्यासाठी आवाहन केले होते. त्याप्रमाणे गुरुवार दिनांक एप्रिल 24 रोजी संध्याकाळी सर्व हिंदू संघटनांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. त्यानंतर या घटनेत हत्या झालेल्या व्यक्तींसाठी दीप प्रज्वलित करून त्यांच्या आत्म्यास शांती प्राप्त व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आली व त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या घृणास्पद घटनेचा सर्वांनी घोषणा देऊन तीव्र निषेध व्यक्त केला. या प्रसंगी विश्वमांगल्य सभेच्या सौ अंजली कोडापे यांनी सकल हिंदू समाजाला संघटित राहण्याचे आवाहन केले व या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. पंतप्रधान मोदीजी यांना विश्वमांगल्य सभेद्वारा शहरातील तहसीलदार मार्फत पत्र देण्यात येणार आहे याची माहिती दिली. तसेच यापुढे अशा घटना घडू नये अशी प्रार्थना गुरु महाराजांच्या चरणी करण्यात आली. याप्रसंगी विश्वमांगल्य सभेची कारंजा शाखेची संपूर्ण कार्यकारिणी, सर्व सदाचार सभेच्या समित्या, विश्व हिंदू परिषदेचे मंगेश भाऊ कडेल, रघुभाऊ वानखडे, नितीनभाऊ गढवाले, उमेश भाऊ माहितकर, भाजपचे जिग्नेश भाऊ लोढाया, भाजप शहर अध्यक्षा प्राजक्ता माहितकर, सविता काळे, राधा मुरकोटे, सोनाली वेरुळकर, सुलोचना मुंदे, प्रीती धाकतोड, गुरु मंदिर संस्थानचे विश्वस्त श्री प्रकाशजी घोडे, मंदिर प्रशासक मोहनजी तांबोळकर, ABVPचे रुद्र लोटे, इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या निषेधाची दखल घेण्यासाठी अस्मिता चॅनलचे महेंद्रजी गुप्ता उपस्थित होते. या संदर्भात मान्यवरांनी कारंजा अस्मिता न्यूजला दिलेली मुलाखत पाहूया. कारंजा अस्मिता न्यूज अपडेट करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
हां, बोला मॅडम.
नमस्कार. अतिशय संतप्त संवेदना बोथट करणारा हा पहलगामचा जो क्रूर हल्ला आहे, यामध्ये आमचे 28 भारतीय सद्गतीस प्राप्त झालेले आहे. या घटनेचा निषेध म्हणून जिथं जिथं सौंदर्य आहे, मग ते भारत मातेचं सौंदर्य असो, मुली किंवा महिलांचं सौंदर्य असो, किंवा माझ्या या विश्वात अजरामर होणाऱ्या माझ्या भारत मातेचा क्रूर हत्येचा हा आम्ही सगळ्या महिला मिळून निषेध करत आहोत. या ठिकाणी पहलगामच का हे क्षेत्र निवडण्याचं काय कारण असेल, तर दहशतवाद आणि अतिरेकी यांनी हे क्षेत्र का निवडलं हा एक चिंतनीय विचार मनात घेऊन आम्ही इथं गोळा झालेलो आहोत. आणि जेव्हा जेव्हा असं काही हल्ला भारतावर होईल, समाज, कुटुंब आणि देशावर विघातक हल्ले होतील, त्यावेळेस आम्ही संवेदनशील महिला एकत्र येऊ आणि याचा निषेध नक्की करू. भारत सरकारने ज्या 5 गोष्टी आपल्या लगेच जबाबदारीने उचलल्या आहेत, त्यामध्ये सिंधू नदीचे जे 80% पाणी पाकिस्तानामध्ये जात आहे यावरती रोख केलेली आहे आणि 10 दिवसामध्ये विदेशी उच्चालय पाकिस्तानी भारतामध्ये असणारे सर्व पर्यटक आणि उच्चालयाला त्यांनी 10 दिवसात वापस जाण्याचा जो ठोस निर्णय घेतलेला आहे यासाठी अभिनंदनीय असा ठराव त्यांनी केलेला आहे. भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व मुली, महिला आणि सर्व स्तरातील भारतीय या ठिकाणी एकत्र येतील आणि आपला पाठिंबा या सर्व कुटुंबाच्या पाठीशी राहील. त्यांना सद्गती जरी प्राप्त झालेली असेल, 10 लाख रुपये देऊन त्यांचं समाधान होणार नाही, कुटुंबियाला ती व्यक्ती परत मिळणार नाही. हे दुःख, ह्या व्यथा, ह्या वेदना उराशी घेऊन भारतमाता जिथे जिथे विव्हळेल, जिथे जिथे तिच्या उरामध्ये दुःख होईल, त्यासाठी आम्ही सगळ्या तिच्या कन्या, सगळ्या तिच्या भारतमातेच्या लेकी यासाठी विरोधासाठी सक्षम आहोत, समर्थ आहोत आणि आमच्या भारतमातेचं रक्षण करण्यासाठी आम्ही एक येणार आहोत. पर्यटकांना या ठिकाणी जो त्रास झाला, दुःख झालं आणि 10 दिवस बंदी आली, तर काश्मीरच का, केरळ, कन्याकुमारी, उडीसा, आसाम, उटी हे ठिकाण का निवडत नाही? तर या ठिकाणी त्यांना वाव मिळतो. सरकारचंच नव्हे तर तिथल्या लोकांचं सुद्धा त्यांना पाठबळ मिळत असेल, म्हणून ठोस पावलं उचलावीत आणि समूळ उच्चाटन करून दहशतवाद आणि अतिरेक्यांना पासून आमचं काश्मीर आम्हाला परत करावं. प्यार से मांगो दूध देंगे, दूध नहीं तो खीर देंगे, लेकिन अगर हमारे साथ गद्दारी किया जाएगी, हमारे साथ बेवफाई की जाएगी तो हम उनको चीर देंगे. यासाठी मुली आणि महिला सुद्धा रणांगणात उतरलेल्या आहे. आमच्या कारंजेकरांचा हा इतिहास आहे की जिथे जिथे अन्याय होतो, जिथे जिथे अत्याचार होईल, तिथे तिथे आम्ही संघटन वाढवूया. हे एक प्रकारचं टीम वर्क आहे आणि या सर्व मृतात्म्यांना सद्गती लाभो, त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी विश्व मांगल्य सभा आणि इतर हिंदुजन सभा राहतील असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि जेव्हा जेव्हा आपण ललकारी द्याल, आपण सगळे संघटित होऊया. या ठिकाणी पहलगाम घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. निषेध आहे, निषेध आहे.
आपल्याला सर्वांना माहीत आहे, नुकतीच जी घटना घडली आहे, दक्षिण काश्मीरमधील पहलगाम येथील हिंदूंचा नरसंहार झाला आणि ही अत्यंत हृदयद्रावक घटना आहे, सगळ्यांना माहिती आहे. संपूर्ण भारत देश थरारला या घटनेने. या घटनेवरून आपल्याला काय शिकायचं आहे याचं चिंतन आपण प्रत्येक हिंदूने केलं पाहिजे. बघा, ही घटना जेव्हा घडली, आपण आतापर्यंत अनेक व्हिडिओ बघतो आहोत. या घटनेमध्ये ज्यावेळेस आपल्या हिंदूंना, हिंदू पर्यटक जे तिथे गेले होते त्यांना जेव्हा मारून टाकलं, त्यांना काय विचारलं? त्यांना जात विचारली का, कोणत्या जातीचे आहे म्हणून? त्यांना कोणता पंथ विचारला का? कोणती भाषा आहे हे विचारलं का? आज एक लहान मुलाचा, ज्याचे वडील त्या हल्ल्यामध्ये गेले, तो व्हिडिओ जेव्हा मी पाहिला तेव्हा त्यांनी सांगितलं की तिथे जे मारेकरी आले होते त्यांनी हिंदू